श्री स्वामी समर्थ मित्रांनो, यंदा संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आले आहेत. या दिवशी केस धुतल्याने काय होते? महिलांनो, ही चूक तुमची संपूर्ण पूजा निष्फळ ठरवेल. यंदा संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे या दिवशी केस धुवावे की नाही? केस धुण्याची चूक करू नये. या एका चुकीमुळे लक्ष्मी रागावते. आज केस धुवायचे की नाही याची संपूर्ण सत्य. संक्रांत आणि एकादशी एकत्र आल्यावर महिलांनी हे ऐकाच. आजचा दिवस साधा नाही, कारण यंदा संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आली आहे आणि हा योग महिलांसाठी अतिशय निर्णायक मानला जातो. कारण या दिवशी महिलांकडून नकळत झालेल्या एका छोट्या चुकीचा परिणाम थेट घरातील पैसा, सुख, शांती आणि लक्ष्मीच्या स्थिरतेवर होतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्या घरात अनेक वेळा असं घडतं की महिला मनापासून पूजा करतात, व्रत करतात, उपवास करतात, पण तरीही पैसा टिकत नाही. घरात सतत तणाव, आजारपण आणि अडचणी येत राहतात, कारण काही धार्मिक नियम आपल्याला माहिती नसतात. आणि विशेषतः संक्रांत आणि एकादशी एकत्र आल्यावर ते नियम अजूनच कठोर होतात. आज आपण विशेषतः बोलणार आहोत, महिलांनी या दिवशी केस धुणे शुभ आहे की अशुभ, यामागचं शास्त्रीय, धार्मिक आणि आध्यात्मिक कारण काय आहे आणि कोणत्या परिस्थितीत केस धुणे चालते आणि कोणत्या परिस्थितीत ते थेट दुर्भाग्याचं कारण बनतं. पूर्वीच्या काळात आजीबाई आणि जुन्या महिला काही गोष्टी मनापासून पाळायच्या, कारण त्यांना शास्त्र माहीत होतं. पण आज आपण फक्त ऐकलेली अर्धवट माहिती वापरतो आणि त्यामुळे नुकसान आपल्यालाच, आपल्याच घराचं होतं. संक्रांत हा सूर्याचा पर्वकाळ आहे आणि एकादशी ही विष्णूंची अत्यंत प्रिय तिथी आहे. जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा स्त्री शक्तीचं आचरण फार महत्त्वाचं मानलं जातं, कारण स्त्री ही घरातील लक्ष्मी असते आणि तिच्या कृतीचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर होतो. केस धुण्याचा नियम संपूर्ण सत्य. संक्रांत आणि एकादशी हे दोन्ही एकाच दिवशी आल्यावर महिलांनी केस धुण्याबाबत अत्यंत सावध राहावं लागतं, कारण केस हे फक्त सौंदर्याचं प्रतीक नाही, तर ते स्त्रीच्या तेजाचं आणि सौभाग्याचं प्रतीक मानले जातात. शास्त्रानुसार एकादशीच्या दिवशी शरीर शुद्धीपेक्षा मन शुद्धीला अधिक महत्त्व दिलं जातं.
आणि संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाच्या संक्रमणामुळे वातावरणात प्रचंड ऊर्जा बदल होत असतो. अशावेळी केस धुतल्याने स्त्रीच्या शरीरातील सकारात्मक ऊर्जा पाण्यासोबत निघून जाते असं मानलं जातं. विशेषतः विवाहित महिलांनी या दिवशी सकाळी केस धुणे टाळावं, कारण याचा थेट परिणाम पतीच्या आरोग्यावर आणि घरातील आर्थिक स्थैर्यावर होतो अशी समज शास्त्रात दिलेली आहे. जर एखाद्या महिलेला धार्मिक कारणामुळे किंवा अत्यावश्यक परिस्थितीमुळे केस धुणे अपरिहार्य असेल तर त्यांनी सूर्योदयापूर्वी म्हणजे ब्रह्ममुहूर्तात केस धुवावेत आणि त्यानंतर तुळशीसमोर दिवा लावून मनोमन क्षमा मागावी. या दिवशी केस मोकळे ठेवणं देखील योग्य मानलं जात नाही, कारण मोकळे केस नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. म्हणून केस नीट बांधून ठेवावेत. अनेक महिलांना वाटतं की उपवास असल्यामुळे किंवा स्वच्छतेसाठी केस धुणं आवश्यक आहे, पण शास्त्र सांगतं की या दिवशी शरीरापेक्षा भावनांची स्वच्छता अधिक गरजेची आहे. संक्रांत एकादशीला केस धुण्याचा नियम मोडल्यामुळे घरात अचानक खर्च वाढणं, अडकलेले पैसे न मिळणं, पती पत्नींमध्ये वाद वाढणं अशी लक्षणं दिसू लागतात. महिलांनी काय करावे किंवा काय करू नये? संक्रांत आणि एकादशीच्या दिवशी महिलांनी सकाळी उठल्यावर सर्वप्रथम जमिनीवर पाय न टाकता हात जोडून देवाचं स्मरण करावं आणि मन शांत ठेवावं. या दिवशी महिलांनी गोड बोलणं फार महत्त्वाचं असतं, कारण या दिवशी उच्चारलेले शब्द वर्षभर परिणाम करतात असं मानलं जातं. काळे कपडे या दिवशी टाळावेत आणि शक्य असल्यास पिवळे किंवा फिकट रंगाचे कपडे घालावेत. या दिवशी स्त्रियांनी कोणाशीही भांडण करू नये, मनात राग धरू नये आणि कोणालाही अपशब्द बोलू नयेत. दान करणं या दिवशी अत्यंत शुभ मानलं जातं. विशेषतः तीळ, गूळ, उबदार कपडे किंवा अन्नदान केल्यास लक्ष्मी स्थिर राहते. संध्याकाळनंतर केस विंचरणे, आरशात स्वतःला जास्त वेळ पाहणे किंवा उशिरापर्यंत झोपणे टाळावे. या दिवशी केलेली छोटीशी चूकसुद्धा वर्षभर त्रास देते आणि केलेली छोटीशी योग्य कृतीसुद्धा वर्षभर सुख देते. म्हणूनच महिलांनी हा दिवस खूप जपून, भक्तिभावाने आणि संयमाने घालवावा. धार्मिक शास्त्रामध्ये एकादशी ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय तिथी मानली जाते.
आणि संक्रांत हा सूर्याचा संक्रमण काळ असल्यामुळे या दिवशी वातावरणात मोठ्या प्रमाणात ऊर्जेचा बदल होतो असे मानले जाते. आणि या दोन्ही तिथी एकाच दिवशी आल्यावर स्त्रीचे आचरण फार निर्णायक ठरते, कारण स्त्री ही गृहलक्ष्मी असते आणि तिच्या शरीरातील ऊर्जा संपूर्ण घरावर परिणाम करत असते. म्हणूनच शास्त्र सांगते की या दिवशी स्त्रीने शरीरशुद्धीपेक्षा मनशुद्धीला अधिक महत्त्व द्यावे आणि केस धुण्यासारख्या क्रियांपासून शक्यतो दूर राहावे, कारण केस हे स्त्रीच्या सौभाग्याचे ऊर्जेचे केंद्र मानले गेले आहे. पूर्वीच्या काळी महिलांना हे नियम सांगितले जायचे, कारण अनुभवातून असं दिसून आलं की या दिवशी केस धुतल्यावर घरात नकारात्मकता वाढते, खर्च वाढतो आणि मानसिक अस्थिरता जाणवते. म्हणून हे नियम अंधश्रद्धा नसून अनुभवांवर आधारित असल्याचं शास्त्रात सांगितलं आहे. गर्भवती महिला या काळात दोन जीवांचं पोषण करत असतात, त्यामुळे त्यांची ऊर्जा खूप संवेदनशील असते आणि संक्रांत एकादशीसारख्या दिवशी त्यांना विशेष काळजी घ्यावी लागते. या दिवशी गर्भवती महिलांनी केस धुणे पूर्णपणे टाळावेच, कारण शरीरातील ऊर्जेचा असमतोल गर्भावर परिणाम करू शकतो असं शास्त्र सांगतं. आणि त्यांनी शांत राहणे, हलका आहार घेणे, मनात नकारात्मक विचार न आणणे हे अधिक महत्त्वाचे मानले जाते. त्यांनी उपवास करण्याचा हट्ट धरू नये, तर फक्त सात्विक अन्न घ्यावे आणि मनोमन देवाचं स्मरण करावं, कारण गर्भावर स्त्रीच्या मनस्थितीचा खोल परिणाम होत असतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर प्रत्येक महिलांपर्यंत हा संदेश, ही माहिती नक्की पोहोचवा, कारण अज्ञानामुळे अनेक घरांची बरबादी होत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.